नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी हादरली आहे, कारण एकामागून एक चेहरे जात आहेत. अशी काही कलाकार मृत असून सुद्धा प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. तसेच कोरोनामध्ये सुद्धा अनेक कलाकारांचा जीव गमावला आहे. त्यामुळे सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. अशातच एका अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील चालू घडामोडी पाहता येतील. तर मित्रांनो, बाप माणूस या मालिकेतील ज्येष्ठ अभिनेत्री अभिलाषा पाटील. तर अभिलाषा पाटील ही एक भारतीय अभिनेत्री आहे. तिने मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम केले. तिने 2019मध्ये छिछोरे या चित्रपटात राघवच्या नर्सची भूमिका साकारली होती. त्या मराठी सिनेसृष्टीतील देखण्या व सोज्वळ अभिनेत्री होत्या. यांनी हिंदी चित्रपटामध्ये खूप छान भूमिका साकारल्या. त्यांच्या प्रसिद्धीस आलेला चित्रपट म्हणजेच बायको देता का बायको हा होता. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला कोरोना झाला आणि रुग्णालयात असून डॉक्टरांना अपयश आले आणि यांचे दुःखद निधन झाले. यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टी हादरली आहे. तर बरीच कलाकार म्हणतात, या गेल्या म्हणजेच मराठी सृष्टीचा निखरता ताराच गेला आहे. आपल्या चॅनलकडून अभिलाषा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.